नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा सप्टेंबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला जर आपण पाहिल्या तर कमी दाबाचं क्षेत्र विदर्भ आणि क्षेत्राच्या तेलंगणाच्या आसपासपर्यंत पोहोचलेलं आहे आणि याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे याच्या दक्षिण पश्चिम भागामध्ये म्हणजे मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुसळधार किंवा काही ठिकाणी अतिमुसळधार सरासरी होतील. बाकी जर आपण पाहिलं की सध्या सकाळी सॅटेलाईट इमेजमध्ये सव्वा आठ वाजता कुठे पावसाचे ढग आहेत तर वर्ध्याचे पश्चिम भाग, यवतमाळचे काही भाग, अमरावतीचे काही भाग, अकोला, त्यानंतर इकडे वाशिमचा दक्षिण भाग, हिंगोली, परभणी या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. त्यानंतर धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरमध्ये आणि बीडमध्ये ढगाळ हवामान आहे. क्वचित हलक्या थेंबांचे ढग आहेत, विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये रायगड, ठाणे पूर्वेकडील भाग असतील, रत्नागिरी पूर्वेकडील भाग, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, नाशिकचे दक्षिण भाग, अहिल्यानगर या भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर जालना, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, जळगाव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. सिंधुदुर्ग, कोल्हापूरकडे सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार. ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपास मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी राहतील. नाशिक झालेले उत्तर भाग मध्यम पाऊस सरींची शक्यता किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. धुळे, नंदुरबार स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. आणि ढगांची दिशा ही पूर्वेकडून पश्चिमेकडे बऱ्यापैकी राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. एक पाऊल पुढे येऊन मेंबरशिप घ्यायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.